हल्ल्याच्या सात दिवस आधीच दहशतवादी पहलगाममध्ये दाखल झाल्याचं कळतंय. एकाच वेळी चार ठिकाणी हल्ल्याचा त्यांचा प्लॅन होता. बैसरन, आरू घाटी, अम्युजमेंट पार्क आणि बेताब घाटी या चार पर्यटन स्थळांची रेकी केल्याचे समोर आले. सुरक्षा अधिक असल्यामुळे इतर तीन ठिकाणी हल्ला करता आला नाही, तो टाळण्यात आला. पहलगाम हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला आणि सतरा जण जखमी झाले होते. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांच्याकडे. शिवाजी, सगळ्यात मोठी बातमी म्हणावी लागेल, चार ठिकाणी हल्ल्याचा प्लॅन करण्यात आला होता.
सुवर्णा, भारतीय तपास यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत आणि त्यातून एक जी समोर माहिती समोर येते आहे की हे आतंकवादी सात दिवस आधीच पहलगाममध्ये दाखल झाले होते. त्यांचा प्लान फक्त पहलगाम येथेच हल्ला करण्याचा नव्हता, तर आणखी चार पर्यटन स्थळ जे त्यांच्या निशाणावर होते, बैसरन, एक्झिमेंट एम्युजमेंट पार्क, बेताब घाटी आणि आरू घाटी अशा चार पर्यटन स्थळ त्यांच्या निशाण्यावर होते. परंतु या सगळ्या ठिक इतर तीन ठिकाणी त्यांचा प्लॅन फसला आणि त्यांनी पहलगामवर जे आरो तिथे आहे आरुघाट बैसरन आहे तिथे हल्ला केला आणि ही सगळी घटना घडली. परंतु याच्यात एक आश्चर्यचकित अशी एक घटना आहे की हे संपूर्ण प्लॅनिंग पर्यटकांना निशाण्यावरती घेण्याचं याच प्लॅनिंगने हे केलं गेलं होतं.
ठीक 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 ठीक, धन्यवाद शिवाजी या संपूर्ण माहितीसाठी. तर या हल्ल्याचा पाकिस्तानचा दहशतवाद्यांचा काय नेमका प्लॅन होता बघूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. दहशतवादी हल्ल्याच्या सात दिवस आधीच पहलगाममध्ये आले होते. एकाच वेळी चार ठिकाणी हल्ल्याचा प्लॅन होता. बैसरन, आरू घाटी, अम्युजमेंट पार्क, बेताब घाटीत त्यांनी रेकीही केली होती. सुरक्षा अधिक असल्यामुळे तर तीन ठिकाणी हल्ला करता आला नाही. पहलगाम हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झालाय. तर चार ठिकाणी या दहशतवाद्यांना हल्ला करायचा होता, मात्र इतर तीन ठिकाणी त्यांना हल्ला करता आला नाही. केवळ बैसरन घाटीमध्ये त्यांना हल्ला करता आला.